नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्राईबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया सुंदरसा एक अभंग, हनुमंतांचा अभंग. एक एक मोती फोडून पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. राम माझा भोळा वीर धनुर्धारी, राम माझा भोळा वीर धनुर्धारी, रावणाला मारिले लंके माधी, रावणाला मारिले लंके माधी, सीता माते पुढे उभा हनुमान, सीता माते पुढे उभा हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. दशरथ राजाच्या राण्या राजगृही आल्या, दशरथ राजाच्या राण्या राजगृही आल्या, सुदैवाने मजला सद्गुरु मिळाला, सुदैवाने मजला सद्गुरु मिळाला. मनी अंजनीच्या ठसे सावळा रघुनाथ, मनी अंजनीच्या ठसे सावळा रघुनाथ, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. माझ्या अंजनी मातेने घोर तप केले, माझ्या अंजनी मातेने घोर तप केले, त्या तपाने मजला हनुमान मिळाले, त्या तपाने मजला हनुमान मिळाले. हृदयात माझ्या राम वसविला, हृदयात माझ्या राम वसविला, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम. एक एक मोती फोडून पाहे हनुमान, एक एक मोती फोडून पाहे हनुमान, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम, यात मला नाही दिसे माझा श्रीराम.